नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चना निघाला असेल शेतकरी मित्रांनो, लवकर काढून घ्या चना. आणि गहू काढायचा असेल तर जे लेट चणे आहे, लेट गहू पेरणी आहे, तर एक दोन पर्सेंट जरी गहू हिरवा असला तर काढून घ्या, काही फरक नाही पडत, ऊन देता येते. कारण की समोर जर अवकाळी पाणी आला तर ह्या अवकाळी पाणी कसं असते, अचानकच येते रात्री, आपल्याला माहिती नाही पडत, नुकसान होण्याची भीती आहे. तर लवकर लवकर काढून घ्या आणि मोकळं होऊन जा शेतकरी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण, आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की चना परवडते क रब्बी हंगामात की गहू परवडते, याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला शेतकरी मित्रांनो कमेंट पण केलेली आहे जय जवान जय किसान यांनी. त्यांचंही म्हणणं असं आहे की आपल्याला चण्यापेक्षा गहू परवडते. बघा, आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्र, नक्की लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. बघा, मी म्हणजे माझ्या अनुभवानुसार सांगतो, यावर्षी मी सहा एकर चना पेरला आणि दोनच एकर गहू पेरला. बघा, या दोन एकर आपल्याला घरगुती खाण्यासाठी पाहिजे होता म्हणून दोन एकर गहू पेरला. आता विषय असा की प्रत्येक शेतकऱ्यांचा अनुभव आणि आपली जमीन पाहून, आपल्या जमिनीचे पत पाहून, आपल्या जमिनीची पत कायम ठेवण्यासाठी पिकाचा फेरबदल करत असतो. आपल्याला काय परवडते काय नाही हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. बघा, ज्याची जमीन भारी जमीन आहे त्यांनी कॉटन कॉटन लावतात. बा आपली भारी जमीन आहे आपण कॉटनच लावू. पण विषय असा आहे तो भारी जमीन जरी असली पण वातावरण जर पोषक नसले तर कॉटन येणार नाही, व्यवस्थित येणार नाही. नुसतं पाणीच पाणी असलं म्हणजे आता माल पकडला, समजा माल पकडला कॉटननी आणि पाणीच आला, मग काय म्हणू आपण, माल सडते. याच्यावर काय उत्तर आहे आपलं मग? नाही आता कॉटन नाही, सोयाबीनच पेरू, आता पुढच्या वर्षी सोयाबीनच लावू ना आपण. आता मग Soyabin पेरलं मग तरी मग वातावरणच नाही आहे. Soyabin आलं बम आलं, त्याले म्हणजे डावरणी केली, निंदन केलं, Soyabin निघालं, अंकुरलं चांगलं व्यवस्थित निघालं, पेरणी साधली, मग वेळेवर राजा पाणीच नाही आला, टेम्परेचरच आलं. ऑगस्ट महिन्यात फुल अवस्थेच्या अगोदर पाणीच नाही आला, शेंगाच नाही भरल्या. अरे आता काय करा नाही म्हणजे Soyabin नाही लावायचं आता यंदा, आपण तूर Soyabin लावू. Soyabin जरी गेलं मग तूर राहते बा, तूर काय व्हायरस गेला तुरीवर.
मग आपल्याला जर नियोजन करायचं असेल मग खरीप हंगामातच रब्बी हंगामाचं नियोजन करावं लागते नाही का. पराठीवर आपल्याला चना गहू घेता नाही येत. समजा आता Soyabin पेरलं, Soyabin नाही झालं, मग चना, मग गहू नाही का. मग आपण चना पेरतो, पूर्ण चना. चना पेरल्यावर मग अरे यार थंडी नाही पडली, गारपीट आलं, वातावरण नाही भेटलं, दमट वातावरण आहे, ढगाळ ढगाळ राहिलं, नुसती अळीच येऊन राहिली नाही. जाऊ दे आता पुढच्या वर्षी गहू लावून टाकू पूर्ण, मग पाहू. गहूच पुरवठे बिना खर्चाचा आहे, हे बाकीचे आहे बिना खर्चाचा गहू आहे. लावला गहू, पूर्ण गहू लावला, थंडीच नाही पडून राहिली, वातावरणच नाही, पोषक वातावरणच नाही, फुटवेच नाही केले गव्हानं नाही. प्रत्येक कोणतंही पीक लावा शेतकरी मित्रांनो, काही ना काही समस्या आहे. प्रत्येक शेतकऱ्यांचं ओपिनियन असं आहे, मत असं आहे की काही जरी लावलं वातावरण पोषक पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपल्याला हे पुरवठे ते पुरवठे, हां, पण कोणतेही पीक लावताना प्रत्येक शेतकऱ्यांचा खर्च वेगवेगळा आहे. आपल्याला गहू पुरवठे, चणाई पुरवठे, पराठी पुरवठे, म्हणजे सगळंच विषय असा आहे वातावरण. आपल्याला सगळेच पीक ला लावावे लागतात शेतकरी मित्रांनो. याचं कारण का, जमिनीची पत कायम ठेवण्यासाठी, आपली शेती दिवसेंदिवस त्यांनी जास्त उत्पादन देण्यासाठी आपण पिकाचा फेरबदल करणे आवश्यक आहे. पण विषय इथं येतो की आपल्याला गहूच पुरवठे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, आपल्याला गहू पुरवठे, चणाच पुरवठे, पराठीच पुरवठे, असं प्रत्येक शेतकऱ्यांचं वेगवेगळं मत आहे. आता यावर्षी कॉटन कमी झाली, कॉटनला भाव नाही, नाही चण्याला भाव नाही, यावर्षी तर कोणाच पिकाला भाव नाही आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. चना निघाला, कोणाला चण्याची कमी उतारी आहे, जास्त उतारी आहे. वाटाणा आयात केला शेतक सरकारने, आहे का भाव? नाही आहे भाव. आपल्याला काय पुरवठे याच्यावर नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपण याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. मी माझ्या मताने सांगतो की आपल्याला कोणतेही पीक पेरा, आपल्या जमिनीची पत कायम ठेवा आणि जास्तीत जास्त उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. आपल्याला काय घेता येईल, काय पुरवठे याच्यावर काही शेवट काय वातावरण आणि भाव. गव्हाले भाव आहे का? यावर्षी आहे गव्हाले भाव तीन हजार रुपये क्विंटलनं चालू झाला, म्हणजे उद्घाटनच झालं आमच्या धामणगाव कृषी केंद्रामध्ये, बाजार समितीमध्ये. बाकी अदर स्टेटमध्येही चांगले भाव असतील, पण कापसाले आहे काय? कापसाले खर्च किती येतो पा बघा, कापसाले खर्च किती येतो एकरी. प्रत्येक कास्तकाराचा वेगवेगळा खर्च आहे, तीस पस्तीस हजारापर्यंत एकरी कापसाले खर्च येते वेगवेगळ्या टेक्निकनं. साधारण एकदम कास्तकार इथला खर्च नाही लावू शकत.
नाही का. प्रत्येक कास्तकाराचा खर्च आहे बरं, वेगवेगळा खर्च आहे. चेण्याचाही खर्च वेगवेगळा आहे. तार बांधायला ज्या शेतकऱ्यांच्या शेत शेतीला जर कंपाऊंड नसेल तो तार बांधतो, त्यालाही खर्च येतो, निंदणाचा खर्च येतो. आणि गव्हाला कमी खर्च आहे म्हणतो, गव्हालाही खर्च आहे शेतकरी मित्रांनो. तण nashk मारावं लागते, पाणी द्यावं लागते, पाण्याचे सात आठ पाणी द्यावं लागते. मग माणूस नाही सांगावं लागत का, तोही खर्च, पेरणीचा खर्च, गव्हाची बॅग, म्हणजे खर्च आहे. बिना खर्चाचं कोणतंच पीक नाही आहे. जर समजा फुट्या अवस्थेत जर थंडीच नाही पडली तर मग काय, कसं आहे, सगळेच पीक पुरवते आपल्याला. आपली शेती आहे आपल्याजवळ तर सगळेच पीक पाहिजे नाही. पण विषय इथे येतो की पराठी, पराठी लावली तर मग मजुराचा खर्च किती खर्च आहे त्याला, नाही का. म्हणून सांगतो की सगळेच पीक लावा, आपल्या क्षमतेच्या बाहेर नका जाऊ. आपलं साल पाहून, आपला काय म्हणते त्याले, आपल्याजवळ फंड किती आहे, आपण यावर्षी कोण्या पद्धतीने शेती करू शकतो कोण्याने, यावर लक्ष केंद्रित करा शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकरी आपल्याजवळ जिथला काही फंड आहे नाही का, जिथलं काही आपल्याजवळ आता यावर्षी आहे त्याच पद्धतीने आपण शेती करायची, दुसरीकडे जायचंच नाही आहे. मुद्दा तिथंच येतो, आपल्याला काय पुरवते, आपल्याजवळ जिथला फंड आहे तेच करायचं. कमी फंड असेल पराठी लावायची नाही, तुमच्याजवळ थोडा जास्त फंड असेल आपण पराठी लावू शकतो तो लावायची, तेव्हाच पराठीचं उत्पादन घेऊ शकतो. म्हणजे कसं आहे माझं म्हणणं, जिथं खर्च करायचा आहे तिथं खर्च करावाच लागतो शेतकरी मित्रांनो. पराठी निंदाले आली आहे, निंदाच लागते. म्हणजे जास्त जर तणकट झालेलं असेल तिथं निंदाच लागते, तण nashk जमत नाही. कारण की तण nashk कशी जमीन पाहिजे, जास्त पाणी नाही पाहिजे, जास्त कोरडी नाही पाहिजे, तेव्हा सक्सेसफुल होते. तर काही काही शेतकरी मित्र आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, नुसते तणनाशकच मारता पराठीमध्ये, त्यांना काय होते, हिटप पकडते पराठी, वाढ नाही होत बरोबर, फुलधारणा नाही होत बरोबर, बोंडाचं रूपांतर बरोबर होत नाही पातीमधून. अशा गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आहे. आपल्याला काय पुरवते काय नाही, सगळेच पिकं पुरवते आपल्याला आपण जर शेती करत आहोत.
कारण की आपल्याला जमिनीची पत कायम ठेवावं लागेल. नुसतंच पराठी पराठी, तूर तूर, Soyabin Soyabin, चना चना, गहू गहू जर ठेवलं मग एक दिवस आपल्याला आपली जमीन काहीच नाही देणार, मग काहीच नाही पुरवणार. नाही, सगळंच पुरवते आपल्याला. विषय इथंच येतो की आपल्याजवळ फंड किती आहे शेती करण्यासाठी. पिकते तर सगळंच, आणि सगळेच पिकं निसर्गाच्या आधारितावर आहे, आपण काहीच नाही करू शकत. पिकत काय नाही, सगळंच पिकते. कापूसही पिकते एकरी तेरा चौदा क्विंटल, सोयाबीनही पिकते एकरी चौदा पंधरा क्विंटलपर्यंत आहे घेणारे, वातावरण जर पोषक व्यवस्थित पाणी आलं तर. गहू पिकतो सतरा अठरा क्विंटल, मी अठरा क्विंटलपर्यंत गहू घेतलेला आहे, व्यवस्थित थंडी नैसर्गिक आपत्ती नाही आली तर. चनाही तेरा क्विंटलपर्यंत मी एकरी चना पीक पीक घेतलेले आहे शेतकरी मित्रांनो. सगळेच प्रत्येक पीक आपापल्या पिकावर व्यवस्थित आहे, हे नाही पुरवत ते नाही पुरवत नाही, पण खर्च पाहतो म्हटलं तर कमी जास्त आहे शेतकरी मित्रांनो प्रत्येक पिकातनी, पण खर्च येतो. गव्हाला खर्च नाही येत काय? येतो ना, गव्हालाही खर्च येतो ना. हार्वेस्टर आहे आता, जिथे गव्हाला मजूर काही जास्त पाहिजे नाही, पण पेरणी केली, पाणी दिलं, हार्वेस्टरनं काढून घ्या. मग हार्वेस्टरचा एकरी खर्च किती आहे? दोन हजार रुपये खर्च आहे एकरी. मग दहा एकर असन तर वीस हजार रुपये काढणीला जाते शेतकरी मित्रांनो, जात नाही का? Harbara, हरभरालाही खर्च एकरी येते पंचवीस पंचवीस हजार वीस पंचवीस हजार रुपये एकरी खर्च येतो हरभऱ्याला. नाही, फवारणी चार फवारण्या होते, तीन पाणी होते, एक निंदन होते, नाही सोंगणीचा खर्च, काढणीचा खर्च, सोंगाले गंजी लावायला एकरी पाच सहा हजार रुपये खर्च येते शेतकरी मित्रांनो चेन्याला. नाही, प्रत्येक याला खर्च आहे. भाव हे वेगळी आहे, आपण शेतीला खर्च लावतो हे वेगळी गोष्ट आहे, काही करतो ते, आणि जे भाव आहे पिकाला मार्केटला हे वेगळी आहे. हे वेगळं तंत्र चालते इकडं भावभाजीचं, आणि जे आपण शेती करतो हे वेगळं आहे, हे आपल्या याच्यावर डिपेंड आहे, खर्च करावं की नाही करावं. चना निंदायला आला आहे, थोडंसंच निंदन आहे, निंदाव की नाही निंदा हे आपल्यावर डिपेंड आहे. आपण म्हणतो राहू दे, थोडंसं तण आहे जाऊ दे, सपात इथलं तण, असाही विषय होते, होत नाही का? मग जास्तच तण आहे, कोणत्यात जास्तच तण आहे, लय मजूर लागन, जाऊ दे ना, सोडून दे, असाही विचार येते कवा कवा, नाही का? म्हणजे आपल्याला काय पुरवते याच्यावर हे काही आहे नाही शेतकरी मित्रांनो, सगळंच लावावं लागेल आपल्याला, आपली जमिनीचे पत सुधारावं लागेल तर, नाही का? आपण शेतीच करणार आहोत, दुसरं काय आहे का आपल्याजवळ? नाही आहे, तेच लावावं लागन, इले टिकवा लागन, तेव्हाच आपल्याला उत्पादन होईल, नाहीतर नाही. फक्त एक कन्सेप्ट लक्षात ठेवा की आपल्याला कोणतेही पीक लावलं तर जास्त उत्पादन कमी खर्चात कसं घेता येईल हे बघा, बस.
कोणतेही पीक लावा, पहिले एक महिना तणमुक्त पीक ठेवा. कोणतेही पीक तणमुक्त पीक असलं की पिकते आपल्याला. दुसरी गोष्ट, कोणतेही पीक असलं तर झाडाची संख्या जास्त असणे आवश्यक आहे. पराठी कॉटन म्हणजे चुकफुलीला तुम्ही तुम्ही आपण चुकफुली डोबतो ते पूर्ण चार बाय दोन, चार बाय एक असे जे काही आपले शेतकऱ्यांचे जे काही प्रमाण राहते, आपलं जे काही ठरवतो आपण, नियोजन ठरवतो की आपल्याला यंदा पराठी अशी आहे, पण झाडाची संख्या असणे आवश्यक आहे, हरभऱ्याच्या झाडाची संख्या असणे आवश्यक आहे. गहू एकरी तुम्ही जर गहू पहिल्यांदा पेरत असाल म्हणजे लवकर पेरणी झाली तुमच्या गव्हाची नोव्हेंबर महिन्यात अगोदर तर पन्नास किलो एकरी, तुमच्या लेट होत असेल डिसेंबरच्या एंडिंगला पेरत असाल तर साठ पासष्ट अशी पेरणी असली पाहिजे. चण्याची पेरणी, चना तर पेरूच नका शेतकरी मित्रांनो डिसेंबर महिन्यात, कारण की चण्याला थंडीच पाहिजे. गहू सांभाळू शकतो, गहू गहू हे वेगळं पीक आहे. ते पाच सहा एका गावामधून चार पाच जरी फुटवे निघाले तर आपल्याला दहा बारा एक क्विंटल होते. पण चण्याचं कसं आहे, तो फडतुललाच नाही, त्याला घाटे भरलेच नाही, थंडीच नाही भेटली तो येतच नाही, घाटेच फोसट राहते. गव्हाचेही राहते घाटे फोसट, पण ते येतच नाही. तो बा मी शेतकरी मित्रांनो पा आपण काय पुरवते याच्यावर काही आपण पूर्ण डिटेल खर्च जर काढतो म्हटलं तर सगळं सारखंच आहे, सगळं सारखंच आहे. तर आपण जर दरवर्षी Soyabin लावलं तर पिकतच नाही, फेरबदल पाहिजे. नाही, शेणखत टाकत जा जमिनीत, पिकते असं म्हणतो बा. काही चुकलं असेल तर सांगा, कमेंट करा, आपली प्रतिक्रिया सांगा. आता इथेच थांबू, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.